नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, दिवाळी उत्सव सुरू आहे आणि या दिवाळीमध्ये नक्कीच रक्षाबंधन जसं भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण असतो, तसंच भाऊबीज देखील भाऊ बहिणीच्या नात्याचा पवित्र सण आहे. भाऊबीजेसाठी आज मी माझ्या वडिलांना त्यांच्या बहिणीकडे घेऊन जातोय. सो त्या सगळ्या भाऊबीज तुम्हाला सलग दाखवतो, कारण ट्रॅव्हल करताना काही व्हिडिओ शूट करत नाही, कारण आज सणासुदीचा दिवस आहे, गाडी चांगली व्यवस्थित चालवावी लागते. सो चला बघूया गावाकडची भाऊबीज. त्यानंतर मग माझी माझ्या देखील बहिणी येणार आहेत, तर त्या ती देखील भाऊबीज दाखवूया. सोनरेचे पण भाऊ घरी आले आणि ती भाऊबीज त्यावेळेत मी पोचलो घरी, तर ती देखील भाऊबीज दाखवूया. आणि ऑल ओव्हर गावाकडे कोकणामध्ये भाऊबीज कशी होती हे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. विहा, चला. तर आज कसं झालं, बाबांसोबत मी आमच्या आरवलीतल्या आत्याकडे गेलो. त्याच्यानंतर आमची कडवईमधली आत्या आहे, तिथे त्यांना सोडलं. आणि मग आपण कसं आहे, तिथे सोडल्याच्यानंतर मी घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर माझी रत्नागिरीहून एक बहीण होती आणि एक गावामध्ये बहीण राहते, तर ती आली होती. घरी आल्याच्यानंतर मग भाऊबीज झाली आणि मग आता बाबा पण घरी आले कडवईतल्या आत्यांकडे जाऊन. आता पण आहे ना आपल्या वाडीमध्येच असलेल्या खंडामध्ये, म्हणजे आमच्या जंगलातली तीन घरं आणि माझ्या आत्या, हा व्हिडिओ कोणी पाहिला असेल तर त्यांना माहिती आहे, आमची गुणे आत्या आहे, तर तिच्या घरीच चाललोय. सोबत विहा पण आहे.
विया बाबा म्हणाले तिला पण घेऊया. सोनालीचे भाऊ वगैरे यायचेच अजून आणि आमच्या आईचे बंधू पण यायचे आहेत, आमचे मामा पण यायचे आहेत. आई पण येते पाठवून, आत्याला काहीतरी खायला घे घेत होती ती. चला रानातल्या वाटेने आपण विहाला सोबत घेऊन जाऊया. विहा मगाचपर्यंत चालत होते, आता बघा. हा मंडळी, आज तसं ढगाळ वातावरणच आहे, पाऊस नाही आलाय, पण लोकांनी भात सुकट टाकलंय ते तसंच ठेवलंय किंवा कापायचं थांबवलंय, कारण कसं आहे कधीही पाऊस येऊ शकतो. भात झोडणीला जे आलंय ते झोडून घेतात लवकर लवकर, कारण ऊन पण थोडंसं कमी आहे. गावाकडचं वातावरण बघा सध्याच्या दिवसांमधलं. अरे विया, ए विया खुश झाले. विहाच्या आजोबांनी <laughs> घेतलंय विहाला, त्याच्यामुळे विहा एकदम बघत बघत चालले. पहिल्यांदाच सोनालीला सोडून तिला घेऊन आलोय आम्ही. आता बघूया कधी म्हणजे कितपत राहते ती. रडायला नाही पाहिजे, नाही तर घरी येऊन लवकर घरी घेऊन यावं लागेल, है ना. चला आजोबा दमल्यावरती विहाने आहे ना खाली उतरले आणि चालायला पण तयार आहे. म्हणजे अजूनपर्यंत तरी काही तिचं रडणं नाही आहे. सोनालीला सोडून, तिच्या आईला सोडून आता ती पहिल्यांदाच अशी बाहेर आली आमच्यासोबत. नाही तर दरवेळी तिला कुठेही जाताना आई लागते, मिमी लागते. चला आता तिला घेऊन जाऊया, कितपत गप्प राहते किंवा <laughs> रडत नाही ते बघूया. तशी ती हौशी आहे बाहेर फिरायला. चला वातावरण बघा गावाकडे, पाऊस कधीही येऊ शकतो असं झालंय. विहाला ना वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात चालताना, ती ऑब्झर्व करत चालले, म्हणजे लक्ष देते असं. आणि बघा अशी खडी आली की तिला उड्या माराव्याशा वाटतात. ते बघा मुद्दाम करते, मुद्दाम करते. विहा चल पटकन ये. <laughs> दगड गेला असेल चपलेत. ये चल चल चल. बघा चपलेत खडा गेला वाटतं.
मी काढते मी काढते.
अरे देवा, अरे पडली असती.
काढ काढ काढ.
काय झालंय बघू दे. ते दगड गेला होता जाम एकदम. हा काय बघा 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 मस्ती करते. चला आमची आई येत होती पाठवून, म्हणून काय कोणाच ठाऊक पाठवून थांबले, येईल ती एकटी. इकडे कसं आत्याकडे जाताना गाड्यांची वर्दळ फार कमी असते, नाहीच म्हटलं तरी काय हरकत नाही. हा रस्ता जो आहे तो गुरा ढोरांसाठी किंवा कामाला जाणाऱ्या, रानात कामाला जाणाऱ्या माणसांसाठी केलं गेलं होतं त्यावेळी. तर या रस्त्याला तशी फार अशी वर्दळ नसतेच. हा रानातून जाणारा रस्ता आहे. चला चला आता विहाला थोडंसं उचलून घेतलंय. बेड आलं बेड, हे बघ विहा. असं पाय ठेवूया, असं जाऊया. हा चला, भात जोडतोय तिकडे. होय आवाज येतोय. हे बघा थोडीशी रानातली वाट आली आहे, त्याच्यामुळे विहाला उचलून घेतलंय. हा बटरफ्लाय, फुलपाखरू फुलपाखरू गेले उडून. काय होतं विहा, काय होतं? पूर्ण गवताची वाट आहे, त्याच्यामुळे हिला उतरायचंय बघा. थांब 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 विहा, चल.
पुढं पुढे
तर थोडीशी मोकळी वाट आली आहे, ह्याला खाली उतरवलंय. फुलपाखरू आल्यावर पकडायला धावते. सांभाळून येते या, उचला थोडस. हे हे विया
बाबीचा बाबीचा आहे
बघा कसं घनदाट झाड आहे तिकडे. इकडे सर्रास बिबट्या रानडुकराचा वगैरे वहिवाट असते. कधीतरी ब्लॅक पॅन्थर पण बघायला मिळतो, बगीरा म्हणतो आम्ही त्याला. कसलं इकडे घनदाट झाडं बिडं आहेत, झाडी आहेत. चला फायनली पोचलोय आत्याच्या घराजवळ. सावकाश सावकाश. रानातली जाणारी वाट, आत्याच्या घरी जाताना ही रानातली वाट लागते. चला इकडे बघा तीन घरं आहेत. हे गुरांची वाड आहेत. ते एक घर हे आमच्या आत्याचं आणि त्यांच्या चुलतांचं. हे बघा खूप बघा खूप कशी खच्चाखच भरून ठेवले लाकडाने. अरे विया कुक्कू बा कुक्कू.
आली दीदी, आली दीदी, आली दीदी आली.
सिया तुझी फ्रेंड आली बघ.
फ्रेंड आली सियाची.
सिया सियाची फ्रेंड आहे ती.
सिया
तू कधी आली बाय?
मी मी आले, झालं दोन तीन दिवस.
काय करते? ही बघा हात कशी लावते. <laughs> हे बाबू
हाय कर, हाय कर बाबू, हाय कर.
<laughs> बाबू बाबू हे दीदी
हाय
चला
हे दीदी.
दीदी पण थांबा.
मंडळी आत्याच्या घरी पोचलोय फायनली. आणि बघा सिया, बघा सिया आमच्या वियाची फ्रेंड. अरे बापरे, हा बोका बघा केवढा मोठा आहे. वियाला मजा वाटते इकडे, पूर्ण एकदम फ्री बर्ड होऊन खेळते, चप्पल काढायला लागते. आणि हा आमचा गण्याचा बाबू आणि ही सिया.
थांब, चप्पल काढता बाय. चला
सिया हाय.
सिया.
इकडे बघा छान अशी फुलांची रांगोळी काढली आता, म्हणजे दिवाळी आहे म्हणून. मस्त बघा. इकडे फुलं पण बघा आहेत गुलाबाची, सफेद गुलाब आहे. वाव सुंदर.
ते आतमध्येच बसा नाही तर फॅन खाली.
इकडे पूर्ण घराभोवती शेत शेती असते, भात शेती असते. आता कापणी झाली आहे बऱ्यापैकी.
मम्मी आली काय?
हो, मस्त असं घराभोवतीचं वातावरण असतं इकडे. आणि हा बघा, हा पूर्ण जंगल एरिया आहे, पूर्ण परिसर. सो जेव्हा मी लहानपणी यायचो होते तेव्हा तेव्हापासूनच्या आमच्या आठवणी आहेत इकडच्या, मजा यायची. आल्या आल्या आहे ना वियाला या सायकलवरती बसायचंय. बस या, टाक पाय सावकाश. ओके चल, हा ये बस पाटी. आता पाय ठेव पॅन्डलवरती. हां, पाठून धक्का मारूया तिला. अजून पण पॅडल मारायला शिकले नाही. चल, अशी नाही चालणार, चल. भूम ए पुढे बघ, पुढे बघ.
ए बाय.
चला, आल्या आल्या ना बाबांना आमच्या रमेश दादाची मुलगी आहे बघा.
हम्म, नको तुला.
आई, तिने फराळ आणून दिलाय.
हाय, हे घे बाबू, घे.
नको नको, गोड नाही खात.
हे तुला घे.
चला, विहाला आहे ना खेळायला इकडे मोकळं मैदान आहे. हो, हे बघा, हे बघा.
हे पडशील हा.
ओवाळणी वगैरे झाली आहे. आता विहाला घेऊन घरी निघावं लागेल, हट्ट करते भरपूर. वेळी घरी निघत होतो आणि आता बघा, आत्ता इकडे मस्तपैकी भाऊबीजेची ओवाळणी झाली आहे. इथे मी म्हटलं होतं तीन घरं आहेत, आमच्या आत्याचं ते आणि हे, म्हणजे सगळेच भावकीत आहेत. तर इथे बघा, आमचा संदीप दादा आहे ना, त्याच्या मुलाने किल्ला बनवला याने. किती दिवस लागले?
तीन चार दिवस लागले.
तीन चार दिवस लागले. आणि काय बनवलंयस, कुठला किल्ला बनवलायस?
हा छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला आहे.
हां,
आणि हा या किल्ल्याचे या किल्ल्याचा महादरवाजा आहे.
अरे वा. अच्छा, हा महादरवाजा.
आणि हे ट टकमक टोक आहे. त्या का त्या काळी शत्रू शत्रू जे गद्दारी करत असेल त्यांना इथून ढकलून शिक्षा दे देत असत.
अच्छा, हे हा, अच्छा, टकमक टोकावरून कडे लोटवायचा.
कडेलोट व्हायचा. आणि छत्र छत्रपती शिवाजी महाराज दररोज इथून या साईडला पाचाड गाव पाचाड गाव आहे तिथे लक्ष टाकत असे.
बरं. अच्छा अच्छा
त्या साईडला राजमाता राहत असे, कारण की रायगडावरील वातावरण त्यांना सूट होत न नव्हतं, मानवत नव्हतं.
अच्छा अच्छा, मानवत नव्हतं तसं.
आणि हा हिरकणी बुरुज आहे. इथूनच एक आई आपल्या बाळासाठी कडा उतरून खाली आली होती. हां.
अच्छा, हिरकणी बुरुज पण दाखवलाय. छान छान, मस्त मस्त.
आणि ही ही जी घरं दिसत आहेत हे सप्तमहाल आहे.
हा,
सप्तमहाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या सात राण्या होत्या.
अच्छा
त्यांचे सा त्यांचे सात महाल बांधले आहेत.
अच्छा,
आणि हे शिरकाई देवी मंदिर आहे.
बरोबर. अच्छा
त्या काळात रायगडावरच्या रहिवाशांची शिरकाई देवी ही कुलदैवत होती.
अच्छा,
आणि हे जगदीश्वराचं मंदिर आहे.
अच्छा, जगदीश्वराचं मंदिर.
हे छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरावर दररोज येत असत.
बरोबर.
आणि ह्या साईडला राजवाडा आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही विराजमान केलंय.
अच्छा, विराजमान केलं तिथे राजवाडा होता. बरोबर. खूप सुंदर प्रतिकृती बनवली आहे बघा, छान वाटतंय. किती दिवस लागले तुला?
चार पाच दिवस लागले.
चार पाच दिवस. कोणी कोणी मदत केली की एकट्यानेच?
एकट्यानं
एकट्याने. माती कुठून आणलीस?
इथूनच राज शेतातून.
शेतातून. बरोबर. जय जय कर, सांभाळ कर.
हा, बस बस बस. नको बाई, काठी तिची बिस्कटी अहो घे.
अरे बापरे, किल्ल्यावरच्या मावळ्यांना घेते हातामध्ये. चला चला चला, जय जय कर. ये छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला चला, टाटा बाय बाय. चला आत्याच्या घरी आता भाऊबीज करून आपण घरच्या दिशेने. मंडळी हे बघा, आमच्या आत्याच्या घरी आलो होतो ना, इकडे गोठ्यामध्ये बघा गुरं आहेत, गुरं. अम्मा गाय बघा कशी बघते. ए
छोट्या पाण्यात लिलाईवर पाय दिला.
काय दिलंय ग छोट्या पाड्यान? काय?
अ, लिलाईच्या अ, मानावर पाय दिला नव्हता.
होय, छोट्या पाड्याने.
हा.
ओके, तू काळजी घ्या, तू दूध काढा तर गायचं.
मी नाही.
टाटा. चला चला मंडळी, आत्याच्या घरातून भाऊबीज करून आता आपण परत एकदा घरच्या दिशेने आहोत. मजा आली, विहाला घेऊन आलो. ॲटलिस्ट तिला थोडंसं एक नेचर ट्रेल होते, निसर्गाशी थोडीशी ओळख होते मुलांची. असं घेऊन जायचं असतं असं आमची आई म्हणते. म्हणजे आत्तापासूनच निसर्गाची थोडी थोडी ओळख होत जाते. आणि इथले आवाज, पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज येतात, ते ऑब्झर्व करणं. मग ह्या इकडे तिकडे बघत होते. आणि फुलपाखरं जी वाटेमध्ये दिसत होती ना, फुलपाखरं कशी फू फू करते त्यांना. <laughs> चला हा चला, आता घरच्या दिशेने आहोत, घरी भेटूया.
ते गावात आहे.
गवत गवत आहे.
जाते रे गावतात जाते जाते.
जाईल तो गवतात.
होय, नका सोडू नका बाबा, सोडतात खाली आहे.
अव जाईल नको, चला. हा, इथं गवतात जाईल, चला काय गवतात.
हो, गवतात जाईल, उड्या मारेल. <laughs> जाम डेंजर आहे पोरगी माझी. आई म्हणते गवतात उड्या मारायला जाईल आणि आवरणार नाही.
मेलेलं तरी तिथं जात मार्गावर गवतात काय काय.
बरं चला, संध्याकाळचं बघ किती छान वातावरण झालंय, सनसेट होतोय. मंडळी विहाला घेऊन आम्ही नुकतंच घरात पोचतो ना पोचतो तेवढ्यात बघा पावसाचं जोरात आगमन झालं. बापरे, विजा चमकतायत. बापरे, आज तर पावसाने थैमान मांडलाय. बापरे, जोरात आला, जोरात आला.